दोन व्यक्तींच्या वादातून एका तरुणाने दोघा विधी संघर्षित बालकांनी द्वारका परिसरातील कराड बंधू या चिवड्याच्या दुकानावर सशस्त्र हल्ला केला होता. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. दरम्यान गुंडाविरोधी पथकाने गुन्हेगारांचा माग काढून आगार टाकळी येथील प्रेम प्रदीप गांगुर्डे या 19 वर्षीय तरुणासह दोघा विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले. यातील एक बालक कराड बंधू चिवड्याच्या शेजारील कुशन दुकानात नोकरीस होता. त्याचे चिवडा दुकानातील यश बत्तीशे यांच्याशी भांडण झाले होते. या वादातून हा प्रकार घडल्याचे तपासात उघडकीस आलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली मलंग गुंजाळ, अक्षय गांगुर्डे, विजय सूर्यवंशी, घनश्याम महाले, कल्पेश जाधव, सुनीता कराडे, सुनील आडके, दयानंद सोनवणे आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी कुड्डू शेख, Disha News, नाशिक.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
हे गाडी पुढं.